हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका या गावामध्ये, रिधोरा गावामध्ये आपण आलेलो आहे. या गावामध्ये काय या पंचवर्षात ग्रामपंचायत अंतर्गत आणि विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या स्थानिक निधीतून काय काय विकास झाला आहे ह्याचा लेखाजोखा घेण्यासाठी आपण गावात आलो. इथले आमदार साहेबांनी काय काय विकास केले हे आपण सरपंच साहेबाकडून विचारून घेऊ. सर, नाव काय आपलं?
माझं नाव त्र्यंबक पांडुरंग गाडे.
बरं सर, आपण सरपंच आहे तिथले?
हो.
बरं, इथं काय विकास झालेला आहे आपल्या काळात?
सर, सर्वात प्रथम आम्ही या गावाचा सरपंच झाल्याच्यानंतर आमच्या गावची जी शाळा आहे, त्या शाळा फार जुनी इमारती शाळेमध्ये आहेत आणि शाळेला संरक्षण भिंत नव्हती. सर्वप्रथम मी शाळेला प्राधान्य दिलं आणि शाळेची संरक्षण भिंत करण्याचं काम सर्वप्रथम मी हाती घेतलं आणि ते जवळपास पूर्ण झाले. त्यानंतर या शाळेमध्ये मुलीचे शौचालय नव्हते, त्यामुळे मुलीची अवहेलना थोडीशी होत होती. त्या शाळेला नंतर लगेच शौचालय बांधून दिलं. त्यानंतर गावात घाण नाल्या व्यवस्थित नव्हत्या, त्याच्यामुळं रस्त्यांना घाण बरेच प्रकारात होत होती. तर नाली बांधकाम केलं आणि CC drain ते पण केले. जलजीवन मिशन अंतर्गत जवळपास 1 कोटी 61 लाख रुपये सदर गावाला एप्रिल, मे, जूनमध्ये पाण्याची खूप अडचण जायची. त्यासाठी सरकारकडून योजना घेऊन जलजीवन मिशन अंतर्गत 1 कोटी 61 लाख रुपयाची योजना ह्या गावात जवळपास 90% आज तारखेला पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर गाव पातळीवर पश्चिमेस आमची गावठाणची 4 एकर जमीन होती. त्या जमिनीला तिथं त्या पूर्ण गावचे उकंडे होते. तर त्या उकंड्यामध्ये काय व्हायचं की पाणी साचायचं आणि ते पाणी सडून जायचं. ते पाणी सडल्यामुळं अख्ख्या गावाला डासांचा खूप त्रास होता आणि वास पण यायचा. म्हणून तो आमच्या लेवलवर आम्ही गावांना निर्णय घेतला आणि ते अख्खं मैदान भरून ट्रक आणि मुरुम टाकून, वाळू टाकून सगळं मैदान ताब्यात घेतलं आणि त्या ठिकाणी जाळी लावून त्याला गावचे संपूर्ण कार्यक्रम जे असतील, लग्नविधी असतील किंवा अनेक काय असेल, सगळे कार्यक्रम त्या गावावर त्या जागेवर घ्यायचं ठरवलं आहे.
येणाऱ्या भविष्य काळात त्या 4 एकर मैदानावर आपण काय करणार आहात गाव विकासासाठी?
सर, सर, आत्ताच मी एक 15 दिवसा 20 दिवसा अगोदर DPDC अंतर्गत गावच्या विकासासाठी, मंगल कार्यालयासाठी, सभागृहासाठी 1 कोटी 50 लाख रुपये म्हणजे 1.5 कोटी रुपये मी निधी मंजूर करून.